मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार सोलापूर शहरच्या वतीने पक्ष कार्यालयात अभिवादन करण्यात आलं.
मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सोलापूर शहरच्या वतीनं पक्ष कार्यालयात शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुडले, युन्नुस मुर्शद, आतिक नदाफ, हबीब मसूद, शक्ती कटकधोंड, गोविंद कांबळे, व्ही डी गायकवाड, प्राध्यापक राहुल बोळकोटे, फैयाज सय्यद, लाडजी नदाफ, राजाभाऊ जाधव, लक्ष्मण भोसले, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, सुनील कुमार इंगळे, सूर्यकांत शेरखाने, सूर्यकांत शिवशरण आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
थोर स्वातंत्र्य सेनानी, देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात येत आहे. मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला होता. त्यांचा जन्मदिवस म्हणजे अकरा नोव्हेंबर हा आपल्या देशभरात शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मौलाना आझाद यांचं आयुष्य जर आपण बघितलं तर ते गांधी विचाराचे नेते होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी पाच वर्ष कारागृहामध्ये त्यांनी आपला घालवलं आहे. अंग्रेजांनी त्यांना कारागृहात ठेवलेला होता. मौलाना आझाद एक अतिशय प्रभुत्व असणारे अल्पसंख्याक समाजाचे होते. त्यांनी अनेक भाषांवर त्यांचा प्रभुत्व होता. उर्दू असेल, पारसी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, अशा अनेक भाषांवर त्यांचा प्रभुत्व होता. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं कार्य अतिशय मोठं कार्य त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी केलेलं आहे. त्यांना आज आम्ही तर विनम्रपूर्वक अभिवादन करीत.